यकृताच्या कर्करोगावर केलेल्या संशोधनासाठी पेटंट, विद्यापीठातील डॉक्टर शंकर हंगिरेकर यांचं संशोधन. यकृताच्या कर्करोगावरील संशोधनासाठी शिवाजी विद्यापीठास पेटंट मिळालंय. यकृताच्या कर्करोगावर केवळ कर्करोगाच्याच पेशींना मारण्यासाठी शिवाजी विद्यापीठाच्या रसायनशास्त्र आदी विभागातील संशोधकांना भारतीय पेटंट मिळालंय. आज कर्करोगाच्या रुग्णांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होते. विशेष करून यकृताच्या कर्करोग असणाऱ्या रुग्णांच्या संख्येत दिवसेंदिवस भर पडते. अतिशय जटिल आजार असणाऱ्या या यकृताच्या कर्करोगावर शिवाजी विद्यापीठातील रसायनशास्त्र आदी विभागाच्या वतीनं डॉक्टर हंगिरेकर आणि त्यांचे विद्यार्थी गुरव यांनी संशोधन करायचं ठरवलं. यानुसार डॉक्टर हंगिरेकर यांनी 12 नवीन हायड्रोपिरिमिडोन्स सेंद्रिय संयुगे प्रयोगशाळेत तयार करून त्याची चाचणी HEPG2 या यकृताच्या कर्करोगाला कारणीभूत असणाऱ्या पेशींवर केली. यामधून केवळ कर्करोग असणाऱ्या पेशीचा नायनाट होतो असं संशोधनातून आढळून आलं. या संयुगांच्या संशोधनासाठीच भारतीय पेटंट मिळाल्याचं डॉक्टर हंगिरेकर यांनी सांगितलं.
आम्ही आमच्या लॅबमध्ये माझे विद्यार्थी आणि आम्ही मिळून डायहायड्रोपिरिमिडोन्स म्हणून एक संयुगे तयार केलं. जवळजवळ एक 12 नवीन संयुगे तयार केले आणि त्याची जेव्हा आम्ही अँटी कॅन्सर ॲक्टिव्हिटी लिव्हर कॅन्सरवरती त्याचे टेस्ट केलं, त्यावेळेस आम्हाला त्याचे रिझल्ट्स खूप छान मिळाले. HepG2 sale लाईनवरती आम्ही काम केलं आणि त्या सेल लाईनवरती ह्या कंपाऊंडचा इफेक्ट खूप छान पैकी रिझल्ट्स मिळाले आम्हाला त्याच्यावरती आणि त्या बेसिसवर आम्ही सध्या तो पेटेंट मिळवलेला आहे.
अच्छा, काय त्याचा इतर पेशींवर काय परिणाम होतो?
हा जो संयुग आम्ही जो तयार केलेला आहे तो पर्टिक्युलरली लिव्हर कॅन्सरच्या सेलला इफेक्ट करतो, दुसऱ्या सेल्सवर तो अफेक्ट करत नाही.
भविष्यात काय याचा?
इन फ्युचर आमचा असा प्लॅन चालू आहे की एखाद्या इंडस्ट्रीसोबत टायअप करायचं आणि मग याला ड्रगमध्ये कन्वर्ट करण्यासाठी प्रयत्न करायचे.
दरम्यान भविष्यात या एखाद्या कंपनीसोबत टायअप करून या संयुगापासून औषध करण्याचं नियोजन असल्याचंही डॉक्टर हंगिरेकर यांनी सांगितलं.